तिखट मसाला टाकूया.
अजून थोडंसं.
पालक चिरून घेते आणि पटकन आपण मग लसूण,
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी बायबा. तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे. आज आपण आपल्या दोन छोट्या चुलीवरती बनवणार आहोत पालकचा
Palakcha gargata आणि बाजरीची भाकरी.
आणि बाजरीची भाकरी.
चला आता काय काय आहे आपले हम्म,
आता आपली इथं आपली चूल पेटलेली आहे. अजून तुम्हाला आमचा सेटअप कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
हम्म, सांगा.
आता मी तुम्हाला सांगते की इथं काय काय घेतलेलं आहे. इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, पालक, लसूण, कांदा, टोमॅटो, मिरची,
मुगाची डाळ, शेंगदाणे, थोडंसं बेसन, जिरं आणि आपलं रोजचे मसाले आणि हिंग, तेल, पाणी.
असं हिंग, अजून तेल घेतलेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया.
चला आता सुरुवात करूया. पहिले आपण आता सुरुवात कापण्यापासून करूया. पहिले पालक आपण कापून घेऊया आणि
मी तोपर्यंत लसूण सोलते. मित्रांनो, आता मम्मी पालक चिरून घेते
पालक चिरून घेते आणि पटकन आपण मग लसूण चालतं.
देते
चला आता आपण धुवून घेऊया पालक.
देते तोपर्यंत मी लसूण ठेचून घेते.
आता याच्यात पाणी टाकते धुवायला आणि आपल्या कुकरमध्ये मग धुतलेले पालक आहे ते टाकून देऊ.
आता मम्मी मस्तपैकी पालक धुवून घेते.
पालक धुवून टाकते. पालक धुतला आणि आपण कुकरमध्ये टाकूया. मग तसंच आपण मुगाची डाळ, थोडंसं वरून जिरं टाकू, मिरची टाकूया, असं सगळे धुवून वगैरे टाकून देऊया आपण. आणि एकाच एक नाही तर दोन सिट्टीमध्ये आपली भाजी शिजते आणि फोडणी देऊ. मग मग शेंगदाणा पण आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये, शेंगदाणा टाकूया.
अजून आपल्याला बाजरीची भाकरी सुद्धा करायची आहे.
हम्म शेंगदाणा थोडं टाकलं. मग थोडंसं आता आपण डाळ धुवून टाकूया.
मित्रांनो, माझं इथं लसूण ठेचून झालेलं आहे,
हम्म. हे बघ, डाळ धुवून झाले. आता आपण डाळ धुतलेली टाकून देऊया.
टाकूया.
आणि आपण मिरची आणली, मिरची पण तशीच आपण टाकून देऊया. एक मिरची टाकूया, नंतर आपल्याला फोडणीला मिरची लागणारच आहे. जास्त नाही, थोडंसं आपल्याला जिरं वरून टाकूया. झालं. आणि थोडंसं आपण टोमॅटो अर्धा कापून थोडंसं टाकून देऊया, म्हणजे मस्त मिक्सअप होईल आपलं. हे बघा, छान मिक्स होते.
आता मम्मी टोमॅटो कापते,
हम्म. हे टोमॅटो आपण ह्याच्यात टाकलं. आता लसूण
कांदा
नाही, कांदा नाही, कांदा फोडणीला. हे सगळं झालं. थोडंसं हिंग, थोडीशी मीठ आणि थोडंसं हळद आणि मीठ.
अजून थोडस. आता मम्मीनी मीठ टाकलं चवीपुरतं, अजून हळद टाकली.
हम्म. हम्म. हो, थोडंसं मिरची.
आता मम्मी थोडीशी कापून मिरची टाकते.
हो, चला आता हे सगळं झालं आणि नकभर आपण पाणी ओतून घेऊया आणि
आता आपण थोडस पाणी टाकू, अजून दोन किंवा एक शिट्टा काढूया.
हम्म शिट्टी काढू.
आता मम्मी कुकर लावते.
हम्म. कुकर लावले आणि आपण जाळ लावू मस्तपैकी.
आता आपण मस्तपैकी चूल पेटूया.
भक्कम जाळ लावू.
मित्रांनो, मस्तपैकी आपले दोन्ही चूल पेटलेले आहेत. चला आता आपण बाजरीच्या भाकरीची तयारी करूया.
भाकरी करून आपली ही शिट्टी उचलून आपण पहिले आपले पाणी टाकून ठेवूया आणि त्याच्यानंतर भाकरी करून घेऊया. तोपर्यंत आपली
आपल्या बाजरीच्या भाकरीसाठी थोडंसं गरम पाणी ठेवूया.
थोडंसं, जास्त नाही, थोडंसंच घेते.
तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या चुलीवर कुठली रेसिपी करायची आहे कमेंटमध्ये सांगा, अजून शेअर सुद्धा करा.
हम्म, थोडंसं.
बघू शकता की मम्मीने आता टोप ठेवलेला आहे, अजून पाणी सुद्धा टाकलेलं आहे.
हम्म.
हम्म, थोडंसं मी याच्यात पाणी टाकते.
आता मी ठेचून घेते परत.
हम्म, थोडंसं याच्यात पाणी टाकते. आता हळूहळू आपली शिट्टी पण यायला सुरू झाली. हम्म, आता आपली शिट्टी झालेली, आता आपण काढून घेऊया.
मित्रांनो कसं आली सुट्टी.
हम्म, हो.
चला आता आपण कुकरला खाली ठेवूया.
हम्म, अजून एक घेते आणि कुकरला खाली ठेवते. वा. हम्म, हे पण आपले.
आता मम्मी दोन भाकरी करून घेते.
हम्म, आणि आपला कुकर थंड होतो, आपण भाकरी करून घेऊया. मी हम्म, मी याचं झाकण हे करून घेते, पटकन भाकरी करून घेऊया.
अजून फोडणी नंतर द्यायची.
तवा पण आपला ताप.
मित्रांनो आपली एक भाकरी बनवून रेडी आहे.
हम्म,
आता आपण तव्यावर टाकायचं.
हो, तव्यामध्ये टाकून देऊया. तुझ्या
आता मग मी थोडंसं पाणी लावून घेते मस्तपैकी.
हम्म, पाणी लावून घेते.
पलटी मारून घेऊया.
हम्म.
आता मम्मीनी पलटी मारली. मित्रांनो इथे आपली पहिली भाकरी होते.
हम्म, दुसरी पण भाकरी उतारली.
आता मम्मीची दुसरी भाकरी सुद्धा झाली.
मित्रांनो, आता आपण भाकरीला काढून घेऊया.
हां, काढून घेऊया आपण आता भाकरीला. आणि आता आपण
आता मम्मीने भाकरी काढली.
फोडणी दे देऊया आणि
आता आपण फोडणी द्यायची.
पहिले हां फोडणी द्यायची आपल्याला. पहिले आपण तवा बाजूला ठेवूया. पहिले कुकर बघूया आपला गरगटा कसा झालाय. मस्त बघू शकता तुम्ही, एक नंबर झालाय.
मस्तपैकी ना
चांगल्यापैकी आपण ह्याला जरा मॅश करून घेऊया.
मस्तपैकी आपली इथं भाजी झाली. आता आपण पटकन फोडणी द्यायची.
फोडणी द्यायची. पहिले आपण तेल टाकून देऊया.
आता आपण थोडस तेल टाकूया. आता मम्मीने थोडस तेल टाकलेलं आहे.
तेल टाकलंय. मस्तपैकी आता
आपण कांदा वगैरे सगळं भाजून घ्यायचं.
हो कांदा आपण मस्त कापून ठेवलाय. कांदा भाजून घेऊ.
आता मम्मीने थोडीशी हळद टाकली. आता मम्मी मस्तपैकी भाजून घेते.
चला मग आता आपण लसूण टाकून देऊया. कांदा पण आता आपला भाजत आलाय, हे बघू शकता तुम्ही. हलका हलका आता लालसर होत चाललाय. आता आपण बाकीचे मसाले टाकू. आता चला आपल्याला बेसन पण टाकायचं आहे, शेवटला आपण टाकूया.
आता मम्मी सगळे मसाले टाकते.
थोडासा आपल्याला गरम मसाला टाकूया, तिखट मसाला टाकूया,
अजून थोडस
मीठ टाकू. मीठ ऑलरेडी आपण त्यात टाकलंय, पण तरी पण आपण थोडंसं टाकूया, जास्त नाही.
चवीपुरतं थोडस मीठ टाकू.
हिंग थोडंसं टाकूया, जास्त नाही.
अजून बेसन.
चला बेसन टाकायचं. बघा मस्तपैकी आता छान वास सुटलाय, एक नंबर. आणि नट
मित्रांनो, मम्मीने तिथं थोडस बेसन टाकलेलं आहे.
बघा
मस्त मम्मी मस्तपैकी मम्मी जाळ लावून घेते.
मस्त.
आता मम्मीने palakcha gargata टाकला.
आता आपण बेसन वगैरे टाकून मस्त घटमुट झालाय. आता थोडा
मी तुम्हाला टेस्ट करून सांगते.
ठीक आहे, चला आता मग आता काढून घेते. छान झालेला आहे आपला एक नंबर गरगटा. हे बघा, झालं. आता या जेवायला.
चला आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते.
हम्म.
चपाती नाही, भाकरी आहे बाजरीची.
हम्म, ठीक आहे.
मित्रांनो, एक नंबर झाले. अजून palakcha gargata एकदम छान झालेला आहे. अजून भाकरी आपली शिजलेली आहे मस्तपैकी. बटन कसं झालंय आपल्या पब्लिकला सांग.
चांगलं. मित्रांनो, टेस्टी आहे.
बाबू खा तू. आपल्या पब्लिकला सांग. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, तो शेअर करा. जय हिंद, जय Maharashtra.